राज्याचे माजी मंत्री, कोल्हापूर जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष आमदार बंटी पाटील साहेब यांचा 12 एप्रिल रोजी वाढदिवस साजरा होतो. सुरुवातीलाच बंटी साहेबांचा जो जो वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त बंटी साहेबांना कसबा तळे असेल, कसबा तळे परिसर असेल, सर्व नागरिकांच्याकडून लाख लाख शुभेच्छा. त्यांना उत्तम आयुष्य मिळो, चांगल्या पद्धतीचं आयुष्य मिळो, त्यांची राजकारणात असेल, समाजकारणात असेल, कौटुंबिक जीवनात असेल, चांगल्या पद्धतीची भरभराट हो, यासाठी त्यांना शुभेच्छा. बंटी पाटलांच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्याला असेल किंवा ह्या राज्याला असेल, चांगल्या पद्धतीचा विकास कामाची दिशा या ठिकाणी मिळालेली आहे. परवा जर आपण बघितलं, कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा महाराष्ट्र राज्याच्या सरकारनं जो शक्तिपीठाचा निर्णय घेतलेला आहे, त्या शक्तिपीठाच्या मार्गाला ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहे, त्या जमिनी जाऊ नये म्हणून त्या शक्तिपीठ मार्ग बंद व्हावा, त्या शक्तिपीठ मार्गाला फार मोठा विरोध कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा आहे. आणि कुठंतरी शेतकऱ्यांची भावना लक्षात घेऊन सतीश उर्फ बंटी पाटील साहेबांनी मुंबईमध्ये त्या शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी कैफियत मेळावा त्या ठिकाणी आयोजित केला आणि ती भावना कुठेतरी राज्य सरकारला समजावी आणि त्या माध्यमातून हे शक्तिपीठ रद्द व्हावं आणि जेणेकरून शेतकऱ्यांच्या जमिनी वाचाव्या, अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. म्हणून सातत्यानं गोरगरिबांच्यासाठी असेल, तळागाळातील माणसासाठी असेल, या ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठी असेल, सर्व समाजातील घटकांच्यासाठी असेल, सातत्यानं त्यांचा एखादा अडचणीचा मुद्दा हातामध्ये घेऊन त्यासाठी भांडण्याचं काम सतीश उर्फ बंटी पाटील साहेबांनी जवळजवळ आपल्या 30-35 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून अशा या कर्तबगार व्यक्तीचा या ठिकाणी 12 तारखेला वाढदिवस होतोय. तुमचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे की त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना खंबीर असा पाठिंबा देऊन ह्या ज्या काही गोष्टी आहेत, समाज हिताच्या ज्या काही गोष्टी आहेत, त्यांनी हाताच्या घेतलेल्या आहेत, त्याला चांगल्या पद्धतीचा पाठिंबा मिळावा यासाठी तुमचं आमचं कर्तव्य आहे. आणि त्यांना फार मोठी शक्ती ह्या मनुष्यबळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी द्यावी, अशा पद्धतीची समाजाला सुद्धा मी विनंती करतो. आणि परत एकदा त्यांचा 12 तारखेला वाढदिवस आहे, त्यानिमित्त त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो.